देशी बनावटीचे अवैध पिस्तूल बाळगणाऱ्या इसमाला अटक. मिरज गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरज गुन्हे प्रकटीकरण शाखेचे देशी बनावटीचा अवैध पिस्तूल बाळगणाऱ्या इसमाला अटक केली आहे. मोहसिन खुतबुद्दीन शिकलगार, वय वर्ष एकतीस, राहणार शनिवार पेठ मिरज असे अटक केलेल्या इसमाचं नाव आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
मिरज शहरातील मीरासाहेब दर्गा उरूस सुरू असल्याने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी विशेष पथके तैनात केली होती. याच पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय माहिती मिळाली की खोतनगर येथे राजमाने पेट्रोल पंपासमोर एक संशयित इसम कमरेला देशी बनावटीचे पिस्तूल लावून उभा आहे. त्यानुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत मोहसिन खुतबुद्दीन शिकलगार वय एकतीस राहणार शनिवार पेठ मिरज याला ताब्यात घेतलं. झडती दरम्यान त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तल जप्त करण्यात आलं. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध शस्त्र अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तात्रय पुजारी, भैरवनाथ पाटील, अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, पृथ्वी कांबळे, सचिन सनदी, झाकीर हुसेन काझी, दत्तात्रय फडतरे, स्वप्नील नायकोडे आणि दत्तात्रय राणे यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.